सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सखी सावित्री समिती प्रत्यक्षामध्ये आपल्याला प्रत्येक शाळेमध्ये केंद्रावर आणि तालुका स्तरावर स्थापन करायची, काही शाळेंनी केलेली देखील आहे, परंतु समाजामध्ये सध्या मुलींच्या बाबतीमध्ये घडत असलेल्या घटना याचा विचार करता ज्या शाळेने समिती स्थापन केली नाही ती समिती स्थापन करणे, ती समितीने कोणती कार्य करायची या संदर्भात प्रत्यक्षामध्ये ते आपण ती समिती योग्य पद्धतीने कार्य करते की नाही किंवा त्या समितीचे कार्य प्रत्यक्षात त्याचं आपण रेकॉर्डवर घ्यायला पाहिजे, तर नेमकं काम कोणते आहे या समितीचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण प्रत्यक्षामध्ये सखी सावित्री समितीची कार्य कोणती आहे ती कार्य बघणार आहोत आपण. मित्रांनो, यासाठी आपण प्रत्यक्षामध्ये जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयात जी कार्य दिलेली ती कार्य आपण बघूया. बघा, शाळा स्तरावर सखी सावित्री समितीची कार्य. मित्रांनो, आपल्या कार्यक्षेत्रातील 100% मुलामुलींची दिव्यांग विद्यार्थी पटनोंदणी 100% उपस्थिती साध्य करण्यासाठी गावातील प्रत्येक घरी शिक्षकांनी बालरक्षकांनी भेट देऊन विद्यार्थ्यांची नावनोंदणी करणे, स्थलांतरित पालकांच्या व शाळाबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींच्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून शिक्षण प्रवाहात आणणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणाव मुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे, सजग पालकत्वासाठी कार्यशाळेचे आयोजन करणे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे समुपदेशन करणे पालकांचं, मुलामुलींचं आणि पालकांचं. मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देऊन प्रभावी अंमलबजावणी करणे, मुलामुलींना करिअर संबंधी मार्गदर्शन करणे, कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबवणे आणि मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण आयोजित करणे, मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण आयोजित करणे, मुलामुलींसोबत आरोग्यदायी सवयीसाठी संवाद साधणे आणि निरोगी जीवनासाठी स्थानिक डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर, समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमाचे आयोजन करणे, आपल्या कार्यक्षेत्रातील बालविवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम, बालविवाहाविषयी विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मध्ये जागृती निर्माण करणे, मुलींचे शिक्षण सुरू राहण्यासाठी प्रयत्न करणे, व्यावसायिक सामाजिक जबाबदारी च्या माध्यमातून म्हणजे CSR फंडाच्या माध्यमातून भौगोलिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत करणे, विविध कारणामुळे मुलामुलींचा होणारा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी उपाययोजना करणे, शाळेत समतामूलक वातावरण राहील यासाठी लिंगभेदविरहित व सर्व व समावेशक उपक्रम राबवणे, विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत अशी निकोप वातावरण निर्मिती करणे, अपवादात्मक स्थितीत असं काही घडलंच तर तात्काळ तक्रार दाखल करणे, लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण करणे, पोक्सो कायद्यासंदर्भात प्रत्यक्षामध्ये पालकांना विद्यार्थ्यांना माहिती देणे, शाळेमध्ये ई-बॉक्स या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेची माहिती, तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग या ॲपची माहिती व चाइल्ड हेल्पलाईन 1098 बाबत सूचना फलक देऊन फलक शाळेत लावले जातील याची खात्री करणे. समितीच्या महिन्यातून एक वेळा आवश्यकता भासल्यास अधिक वेळा बैठक आयोजित करणे, शाळेत घेण्यात याव्यात जेणेकरून मुला मुलींचे प्रतिनिधी उपस्थित राहू शकतील. शाळा स्तर बैठकीचा अहवाल प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला केंद्र स्तर समितीसमोर सादर करावा. केंद्रातील कोणत्याही स्तरावर मुलींच्या शिक्षणाबाबत व इतर समस्या निर्माण झालेल्या असल्यास केंद्र स्तर समिती समजून घेतील व तातडीने निर्णय घेतील. सदर समित्यांचे फलक शाळेच्या कार्यालयाच्या दर्शनीय भागावर लावावेत. सदर समित्यांचे फलक शाळेच्या दर्शनीय भागावर लावावे. हे शाळा स्तर समितीचे कार्य आहे मित्रांनो. केंद्रस्तर समितीमध्ये केंद्रस्तर समितीने देखील केंद्रस्तर समितीने दर 2 महिन्यातून एकदा आवश्यकता भासल्यास अधिक वेळा बैठक घ्यायची. आपल्या कार्यक्षेत्रातील 100% मुलं मुली शाळेत आले का बघायचे, मुला मुलींना करिअरविषयी मार्गदर्शन करायचं आहे. त्यानंतर पोक्सो ॲप संदर्भात, त्यानंतर चिराग ॲप संदर्भात, पोक्सो कायद्यासंदर्भात मार्गदर्शन करायचं आहे, पालकांचं प्रबोधन करायचं आहे. त्यानंतर शाळा स्तरावर राबवलेल्या विविध उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी कशी होते त्याचं संनियंत्रण ठेवण्याचं काम या समितीनं करायचं आहे. केंद्रस्तर समितीचा कार्य अहवाल तालुक्याच्या समितीला दर 3 महिन्यांनी जावा आणि शाळास्तर समिती व तालुकास्तर समिती यांच्यामध्ये समन्वय ठेवण्याचं काम केंद्रस्तर समितीला करायचं आहे. सदर समितीचा फलक कार्यालयाच्या दर्शनीय भागावर लावला जावा. आणि तालुका स्तर जी समिती आहे मित्रांनो, त्या समितीने दर 3 महिन्यातून एकदा गरज पडल्यास अधिक वेळा बैठक घ्यायची. शाळा व केंद्र स्तरावर राबविण्यात येणाऱ्या विविध उपयोजनाची अंमलबजावणी प्रभावी केंद्रस्तर समिती व शाळा स्तर समिती करते का, नियंत्रण ठेवते का बघायचं आहे. CSRच्या माध्यमातून जे काही आर्थिक व भौगोलिकदृष्ट्या मागास विद्यार्थी आहे, मुलं मुली यांच्या कंपन्यांशी संपर्क साधून या लेकरांना मदत कशी होईल याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. शाळा स्तर व केंद्र स्तरावर निर्माण झालेल्या समस्यांचे समाधान व तक्रारीचे निवारण थेट तालुका स्तर समितीकडे तक्रार सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून द्यायची. मुला मुलींच्या बालहक्क संरक्षण समितीमार्फत व शाळा व केंद्रस्तर समितीमार्फत जपले जाते का, त्यांना प्रोत्साहन दिलं जाते का ते बघायचं आहे. तालुकास्तर समितीचा कार्य अहवाल जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत आयोजित जिल्हा गुणवत्ता कक्षाच्या बैठकीला सादर करायचा, जेणेकरून जिल्ह्यातील कोणत्याही स्तरावर मुलामुलींच्या शिक्षणाबाबत समस्या निर्माण झालेल्या असल्यास त्यावर तातडीने उपाययोजना करणे शक्य होईल, निर्णय घेणं शक्य होईल. आणि सदर समितीचा फलक BRCच्या कार्यालयाच्या दर्शनीय भागावर लावण्यात यावा. या पद्धतीनं शासन निर्णयानुसार केंद्रस्तर, शाळास्तर आणि तालुकास्तर, शाळास्तर, केंद्रस्तर आणि तालुकास्तर समितीची कार्य आहेत. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.